महाराज की. मनोज जरांगे पाटील साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज जरांगे पाटील साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा, महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा, कार्यसम्राट युवा खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांचा.
एक मराठा, एक मराठा! जय भवानी, जय शिवाजी, हर हर.
पहिला साहेबांना लावा. मोठ्या साहेबांना केलं तसं करा साहेबांना. थोडं लांब लांब व्हा.
काय हटू पीछे?
याला ये थांब. साहेबांना दे, साहेबांना दे. घ्या. एक मराठा, एक मराठा.
शिवाजी महाराजांची शपथ घेऊन मराठ्यांना आरक्षण देणारे पहिले लाडके मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेबांचा, एकनाथजी शिंदे साहेबांचा, मराठा योद्धा माननीय श्री मनोज जरांगे पाटील साहेबांचा, माननीय श्री मनोज जरांगे पाटील साहेबांचा, युवा खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेबांचा, डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेबांचा. एकच मिशन, एकच मिशन.
थोडा साईड मध्ये व्हा सर्वांनी, बाकींनी बाकींनी असा ब्रॉड व्हा, ब्रॉड.
जरा जरा असं हो सर, जरा प्लीज. राजभाई, जरा पीछे.
हा, दोघांना घ्या, लांडगे साहेबांना पण घ्या.
ओ बंधू, थोडं या ना, थोडं पाठी.
लक्ष्मण समोर, लक्ष्मण.
व्हिज्युअल तो होने देना.
बोला मिसालजी.
आज मागील 40-50 वर्षांचा लढा माननीय श्री मनोज जरांगे पाटील साहेब यांच्या अथक प्रयत्नातून आणि महाराष्ट्रातील तमाम मराठा बांधवांच्या सहकार्याने जी 20 तारखेला आंतरवाली सराटी ह्या ठिकाणावरून मराठा पायदिंडी मुंबईला निघाली होती आणि ती वाशी ह्या ठिकाणी येऊन थांबली आणि महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदेसाहेब यांनी मनोज जरांगे पाटील साहेबांना दिलेल्या आश्वासनाप्रमाणे आज लेखी पत्र देऊन 40-50 वर्षांचा लढा आज आमचा संपल्यामुळे माननीय जरांगे पाटील साहेबांचं आणि माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेबांचं सकल मराठा समाजाच्या वतीने आम्ही खूप खूप या ठिकाणी स्वागत करतो, त्यांचं अभिनंदन करतो. आणि आज आमचा हा जल्लोष मोठ्या धूमधडाक्यात आम्ही डोंबिवलीच्या वतीने साजरा केलेला आहे.
सत्कार खजा.